घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे आता जानकी सगळ्यांसमोर ऐश्वर्याला सुनावते की आजची ही तुला शिकवण आहे. जर ज्या गोष्टींमधलं आपल्याला समजत नसेल तर त्यामध्ये आपण बोलायचं नाही. तुला जराही लाज वाटत नाही का गं? तू स्वतःसाठी एक संधी मागितलीस आणि शर्वरी वंशांना नातं तोडायला सांगते आहे. नातं जोडायला आयुष्यभर लागतं, नातं तोडायला एक क्षणही पुरेसा आहे, असं म्हणून ती मात्र ऐश्वर्याला खूपच सुनावते. इकडं आजीच्या डोळ्यात सुद्धा पाणी असतं, कारण आता शर्वरीचा संसार मार्गी लागलेला असतो. त्यानंतर आता पुन्हा जानकी म्हणत असते की मला खूप अभिमान आहे की शर्वरी वंश तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घेतलेला आहे. यावर मात्र आता ती दोघांचा हात हातात देते आणि म्हणते की आम्हालाही माहिती आहे ना, तुम्ही दोघं एकमेकांशिवाय जगू शकत नाही, कायम तुम्ही असेच सोबत राहा, असं म्हणून ती दोघांचा हात हातात देते. इकडे मात्र ऐश्वर्याला खूपच संताप होतो. दुसरीकडे सुचित्रा मात्र ऋषिकेश आणि ऐश्वर्याला जवळ घेते आणि त्यांचं खूप कौतुक करते आणि त्यानंतर आजीलाही समाधान असतं. दुसरीकडे आता शर्वरी आणि तिचा नवरासुद्धा एकमेकांच्या जवळ असतात. त्यानंतर आता सुचित्रासुद्धा त्या दोघांनाही जवळ घेते आणि असेच सोबत राहा असं म्हणून त्यांना आशीर्वाद देते. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या मनाशी म्हणते की किती चिकट माणसं आहे हे, अजिबातच तोडल्याने तुटतच नाही. दुसरीकडे आता ऐश्वर्या रूममध्ये येते आणि तिच्या वडिलांना फोन करून सांगते की मी बाकी सगळं तुम्हाला सांगते, ज्या गोष्टीची गरज पडणार होती ती आता पडणारच नाहीये, काय फायदा नाही, त्यांचं सगळं जमलेलं आहे असं म्हणून मी तुम्हाला नंतर सांगते असं म्हणून ती फोन ठेवते. तेवढ्यातच मागून जानकी येते आणि जानकीला बघून ऐश्वर्या डचकते. त्यानंतर ती म्हणते चांगलं आहे गं, सगळ्या अपडेट डॅडाला देते वाटतं. तर ती म्हणते नाही असं नाही हो, ते वकील बोलवला होता ना, तर त्यासाठी मी त्यांना नाही सांगत होते. तर तेव्हा मात्र जानकी म्हणते हो का, म्हणजेच याचा अर्थ आता सगळ्या अपडेट तू त्यांना देते. तर ती म्हणते नाही नाही तसं काही नाही आहे. तर पुढे ती म्हणते मग तुला कळालं का यापुढे कसं वागायचं, हे ती तिला पुन्हा सुनावते. त्यामुळे आता ऐश्वर्या ऐकत असते. त्यानंतर आता जानकी म्हणते तुला अजून एक शिकवण. तर आता ऐश्वर्या तोंड आणि डोळे वाकडे वगैरे करते. तर तेव्हा जानकी म्हणते अजिबात नाही, असं तर अजिबात करायचं नाही, तोंड डोळे आणि कपाळावर आठ्या हे सगळं आणायचंच नाही. जर तुला या घरात राहायचं असेल आणि त्यासाठी जर सुधारायचं असेल ना तर व्यवस्थित सगळं शिकून घ्यायचं, कारण परीक्षा ही कधी होऊ शकते. त्यानंतर ती पुन्हा तिला सुनावते की आता लक्षात ठेवायचं आणि कधीही कोणी बोलत असेल ना तर चुकून आपल्या कानावर पडलं किंवा आपण जर कोणाचं बोलणं भिंती दडून ऐकलं ना तर ते आपल्या मनात ठेवायचं. तर त्यावर आता ती म्हणते, पण तुम्ही काय बोलताय मला समजत नाही. पण जानकी म्हणते, मला माहिती आहे की तुला व्यवस्थित कळलं आहे की मी काय बोलते आहे. आमच्या दोघींचं बोलणं तू गपचूप ऐकलं आणि ते जाऊन आजींना सांगितलं आणि आजींनी ते जाऊन नानांना सांगितलं. त्यामुळे जर तुला हे समजत नसेल ना तर त्यामध्ये पडायचंच नाही. तर ऐश्वर्या नकार देते की नाही हो, मी काही असं केलं नाही, मी काही तुमचं बोलणं वगैरे ऐकलं नाही. तर तेव्हा जानकी तिच्यावर विश्वास ठेवत नाही आणि ती म्हणते, मला माहिती आहे तूच आमचं बोलणं ऐकलं आणि तू आजींना सांगितलं. तेवढ्यात मात्र दरवाजा उघडून आतमध्ये सारंग आणि आजी येतात आणि आजी त्या दोघींचं बोलणं ऐकत असतात. तर तेव्हा मात्र ऐश्वर्या नकार देते. तर मात्र आजी लगेचच तिच्यावर उलटते आणि म्हणते की अरे हिनेच मला सांगितलं होतं, तू नाही का आरशासमोर बोलत होती, म्हणून मी जाऊन ऐकलं आणि ते नानांना सांगितलं. बघ ना आता ही नाही म्हणते रे. तर तेव्हा मात्र जानकी म्हणते, आजी तुम्ही बरोबरच केलं, कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही जे केलं ते योग्यच आहे. आता या गोष्टीचं आजीला समाधान मिळतं आणि ती जानकीकडे बघून हसू लागते. इकडे मात्र आता सारंगच्याही लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्याने पुन्हा घोळ घातलेला आहे आणि आता सगळेजण जेवायला चला म्हणून निघून गेलेले असतात. इकडे ऐश्वर्याला खूपच संताप होतो आणि ती मोबाईल फेकून देते आणि ती म्हणते, लवकरच ह्यांना दाखवणार आहे मी कसे हे एकमेकांच्या जवळ राहतात, ह्यांना तोडल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही, असा ती मनाशी निश्चय करते. दुसरीकडे मात्र घरातली सगळी कामं आवरून जानकी बाहेर जाते तेव्हा ती म्हणते की तुम्ही वाट बघत होता ना म्हणून आवरलं. तर ऋषिकेश म्हणतो, हो झाली का मग कामं? तेव्हा ती होकार देते आणि दिवसभर घडलेल्या विषयांवर ती बोलते. तेव्हा ती म्हणते, सगळं काही आता व्यवस्थित झालं आहे आणि ऐश्वर्याला सुद्धा चांगलाच धडा भेटलेला आहे. तर त्यावर आता ऋषिकेश म्हणतो, हो ना बरोबर आहे, ऐश्वर्याने केलं ते अगदी चुकीचं केलं, असं म्हणून ते एकमेकांशी त्याच विषयावर बोलतात. मध्येच त्यांना उद्याच्या उपवासाचं आठवतं तर तेव्हा ती म्हणते की का तुम्हाला नको आहे का हीच बायको सात जन्मी? तर तेव्हा मात्र तो म्हणतो, सात जन्मीच कामाला, तर ही बायको जन्मोजन्मी हवा आहे. तेव्हा तो तिला जवळ घेतो. तर तेव्हा ती म्हणते, काय करता आहे? तर तो म्हणतो की उपवास उद्या आहे आज नाही, असं म्हणून दोघंही हसू लागतात आणि एकमेकांच्या मिठीत जातात. इकडे मात्र ऐश्वर्या खूपच वैतागलेली असते आणि तिला आजीचा आता खूपच राग आलेला असतो. इकडे मात्र तिच्या रूममध्ये आजी येऊन बसते आणि आता आजीला बघताच ऐश्वर्या अजूनच नाक डोळे मोडते. त्यानंतर आजी तिच्या गालावर आणि डोक्यावर हात फिरवतात आणि म्हणतात की काय म्हणते माझी गुंडी? तर तेव्हा ऐश्वर्या म्हणतं, गुंडी? तर तेव्हा ते म्हणते, हो माझा जसा मुलगा आणि माझा जो नातू आहे ना तो माझ्यासाठी अगदी गुंडे आहे, मग त्याची बायको म्हणजे तू गुंडीच. तर मग असं म्हटल्यावर आता ऐश्वर्या म्हणते, पण तुम्ही माझ्या बाजूने आहे का जानकीच्या बाजूने? तेव्हा मात्र ती म्हणते, मी तुझ्याच बाजूने आहे ग, पण काय ना तो माझा नातू आहे ना तो सगळं माझ्याकडनं गोड बोलून काढून घेतो ग, त्यामुळे चुकून माझ्या तोंडून निघून गेलं, पण तू उद्या उपवास धर हं, असं म्हणून तिला सांगते. तर तेव्हा ती म्हणते, हो नक्कीच. त्यानंतर आता आजी तिथनं निघून जाते आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, ही आजी एकदम फटाकडीच आहे आणि ती बोलते ते तथ्यच आहे. मला जर नानांच्या आणि आईंच्या मनात जागा करायची असेल तर मला उपवास हा करायलाच पाहिजे, पण त्यासाठी उपवास काही हरकत नाही, उपवास नाही तर उपवासाचं नाटक तर करायलाच हवं ना, असं म्हणून ती स्वतःशीच हसते. दुसरीकडे सकाळी मात्र आता घरामध्ये वटपौर्णिमेच्या तयारीची लगबग सुरू असते. आजीला विमल चहा नेऊन देते. त्यानंतर आजी तिला विचारतात, साखर नाही ना यामध्ये, तर त्यावर ती नकार देते. तेवढ्यात खाली जानकी आणि सुचित्रा दोघी पण येतात. तेव्हा मात्र जानकी म्हणते, आई तुम्ही खूप छान दिसता आहे आणि या साडीचं कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे, म्हणून ती त्यांचं खूप कौतुक करते. तर तेव्हा ते म्हणतात, अगं त्यात काय, खरं तर छान दिसायचं वय तुमचं आहे. तर तेव्हा ती म्हणते, असं नाही अजिबात, तुम्ही दोघीजणी एवढं टापटीप राहतात आजी आणि तुम्ही, त्यामुळे आम्हालाही तसंच राहावंसं वाटतं. तर तेव्हा त्यांना हे ऐकून बरं वाटतं. तर त्या म्हणतात, हो बरोबरच आहे, वयाचं निमित्त देऊन कशाला अगदी गबाळ्यासारखं राहायचं. इकडे मात्र जानकी शर्वरीला फोन करते की तुम्ही पूजेला घरी येणार आहे की डायरेक्ट वडाच्या इथं? तर तेव्हा शर्वरी सांगते, नाही आधी मी घरी येणार आहे, मग तिथूनच आपण निघूया, असं म्हणून जानकी फोन ठेवते आणि जानकी सांगते की शर्वरी वंश पण इथे येत आहे. तेवढ्यात ऐश्वर्या खाली उतरून येते आणि ऐश्वर्याला बघून जानकी म्हणते, अरे वा. तर आता ऐश्वर्या म्हणते, हो मी पण धरणार आहे जानकी ताईंसारखा, जानकी वहिनीसारखा उपवास. तर तेव्हा मात्र सुचित्राला अगदीच आश्चर्य वाटतं. ती म्हणते, जानकीसारखा उपवास? तर तेव्हा ती तिला उत्तर देते, का सगळं काही जानकीच करू शकते का, मी करू शकत नाही का? हे ऐकून मात्र आता सुचित्राला खूपच मोठा धक्का बसतो की आता ही खरंच जानकीसारखा निर्जळी उपवास धरणार का? तर तेव्हा मात्र इकडे जानकीलाही आश्चर्य वाटतं आणि आजीला मात्र कौतुक वाटत असतं की मी सांगितल्याप्रमाणे आता ऐश्वर्या वागत आहे. त्यानंतर आता सुचित्राला तर काय नवीन काय गोंधळ घालणार यावरच विचार सुरू असतो. इकडे ऑफिसमध्ये ऋषिकेश आणि सारंग बोलत असतात. तेवढ्यात दोन स्टाफ येतात आणि ते म्हणतात की लेडीज लोक आज आलेले नाही. तर तेव्हा ऋषिकेश सांगतो, त्या दोघींना मीच सुट्ट्या दिलेल्या आहे, त्यांना आता वटपौर्णिमेची ऑफिशियल सुट्टी असणार आहे, आजच्या दिवस तुम्ही त्यांच्या वाटची कामं करा. तर तेव्हा त्यांचा स्टाफ म्हणतो, तुम्ही ग्रेट आहे सर, असं म्हणून ते निघून जातात. त्यानंतर सारंग म्हणतो, खरंच तू किती ग्रेट आहे दादास. तर त्यावर ऋषिकेश म्हणतो, अरे ग्रेट काय त्यात, जर आपल्यासाठी कोणी उपवास धरत असेल तर आपणही धरला तर काय हरकत आहे. तर तेव्हा मात्र सारंगला वाईट वाटतं. तो म्हणतो, माझं तर कसं होणार काय माहिती, याच जन्मी मी ऐश्वर्याला नको आहे तर सात जन्म कसं. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र घरामध्ये खायला काहीच नसतं म्हणून ती खूप शोधाशोध करते आणि तिला फ्रूट दिसतात आणि त्यातली ती दोन ॲपल खाते आणि कचाकच तोडून खाते. तर तेव्हा अगदी तिच्या तोंडाला माती लागते, म्हणून तिकडनं जानकी मागणं येते आणि ती तिला म्हणते, खाल्लीस ना माती? आणि असं म्हटल्यावर मात्र ती सगळं तोंडातली माती थुंकते आणि त्यावर जानकी तिला दाखवते, यावर लिहिलेलं आहे मातीची फळे. परंतु ऐश्वर्या ते काहीच बघत नाही आणि भुकेच्या नादामध्ये अक्षरशः ॲपल मातीचे असतात ते ती खाते. आणि त्यानंतर जानकी सगळ्यांसमोर आणत नाही, परंतु आता ती तिला धडा शिकवते की तू उपास धरल्याचं नाटक केलं आणि ही मातीची फळं खाल्ले. आणि इकडे मात्र ऐश्वर्या तिचा खूपच रागराग करू लागते. दुसरीकडे आता जानकीसोबत तिचा नवरासुद्धा वडाचे फेरे घालत असतो आणि तेवढ्यात सारंगसुद्धा ऐश्वर्याच्या सोबत तेच काम करत असतो. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याच्या मनामध्ये आधीच जानकीबद्दल खूप राग असतो, त्यामुळे ती मुद्दामूच ऋषिकेशला धक्का देते आणि त्यांचा दोरा तोडते. परंतु त्यांचा दोरा काही तुटला जात नाही आणि इकडे मात्र सारंगसुद्धा घाबरून जातो की खरंच आपल्यामुळे त्यांचा दोरा तुटला का. परंतु सगळं ऋषिकेश आणि जानकी सावरून घेतात. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.